श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण ज्या आत्मीयतेनं, श्रद्धेनं या ठिकाणी एकत्रित आलात, तर हा एकत्रितपणा जो आहे हा अन्यायाविरुद्ध वाचा फोडणार आहे. कारण गेली पाच वर्ष श्री सुनिल कवडे यांचा मी अत्याचार सहन करत आहे. हा माणूस पाच वर्षापासून रात्री अपरात्री दारू पिऊन त्या ठिकाणी मंदिरावर येणं, शिवीगाळ करणं, टॉर्चिंग करणं अशा ह्या गोष्टी करत असतो. ज्या वेळेला आपलं मंदिर दोन अकरा साली स्थापन झालं तेव्हापासून प्रत्येक गुरुवारी त्या ठिकाणी महाप्रसाद असतो. तर अक्षरशः ज्या वेळेला सेवेकरी जेवण करायला बसलेले असतात त्या जेवण करण्यास सेवेकऱ्यांना शिवीगाळ करून हे माझं आहे, तुम्ही खाली व्हा, इथपर्यंत त्यांची मजल गेलेली असते. त्यानंतर गाड्या ज्या गुरुवारच्या कार्यक्रमाला येतात त्याच्या हद्दीमध्ये जरी एखादी गाडी लागली गेली, गाड्या लागल्या मोटरसायकल रोडवर असल्या मोटरसायकलसुद्धा त्यांनी मला बऱ्याच वेळेला फोन करून ते स्वतः मी बाहेर मला काढायला लावलेले आहे. चुकून एकदा दसरा जयराम शिरे यांची गाडी गेलेली होती, त्या ठिकाणी त्यांच्या गाडी त्या ठिकाणी हवा सोडण्यात आली. त्याच्यानंतर आमचं एक गरीब ऊस तोडीवालं कुटुंब त्या ठिकाणी जेवायला आलं, त्यांनी त्यांची गाडी ते लावली, जेवण करून त्या ठिकाणी ते कुटुंब जेवलं, परत गाडीकडे गेलं तर त्यांनी त्या ऊस तोडीवाल्यांच्या पण थोबाडात मारली होती, मग त्यांना पण मारहाण केली होती. त्या खालच्या लेवलचे त्या ठिकाणी रिक्षा आहे. रात्री अपरात्री त्या ठिकाणी हातात दांडूक घेऊन येणं, शिव्या देणं, दहशत निर्माण करणं, त्या ठिकाणी मला खाली बोलवणं, परत त्या ठिकाणी शिव्या देणं, अतिशय म्हणजे अशा खालच्या प्रतीचे त्या ठिकाणी अत्याचार केले आहेत. त्या ठिकाणी आपलं शोष खड्डा होता तयार केला नांदेडबाईचा, त्यानंतर जे सी बी आणून तो शोष खड्डा त्या ठिकाणी त्यांनी उपसून काढला. त्यानंतर आपल्या जे खांबळे आहेत लाईटीचे ग्रामजिल्हा, त्या खांबळा त्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने मोडून टाकला. त्याच्यानंतर त्यांनी आता सध्या जर तुम्ही आले तर प्रदक्षिणा मार्ग त्या ठिकाणी आपला बंद केलेला आहे, पूर्ण त्याचे पाईप वगैरे सगळे खेटून त्या ठिकाणी त्यांनी लावलेले आहेत. त्यानंतर मी ज्या रूममध्ये झोपतो त्या रूमची त्या ठिकाणी काच फोडण्यात आलेली आहे. आणि बऱ्याच वेळेला ते इतकं तो करतो पण आम्ही कधी त्याला अपशब्द बोललेलो नाही आहेत. तर अशा पद्धतीने पाच वर्षापासून अत्याचार सहन करत होता. तर पंधरा तारखेला त्या ठिकाणी एक त्यांनी त्या अत्याचाराचा कहर केला. दत्तजयंती झाली, त्या ठिकाणी आमचे सातवीचा जन्मोत्सव झाला. साडेसात ते आठ आरती, आठ नंतर सगळ्यांना महाप्रसाद, दहा वाजेपर्यंत सगळे मार्गस्थ झाले. आणि साडेदहा हजार मी माझ्या रूममध्ये आराम करायला गेलो. त्या ठिकाणी सुनिल कवडे आणि ज्या गावच्या सेवेकरी आहेत, पोलीस पाटील पण त्यांच्याकडे आहे, का ज्या गुन्हेगारांना प्रतिबंध करू शकतात, तर त्याच आपल्या गुन्हेगार पतीला बरोबर घेऊन आल्या. त्या मुलाचं जे भवितव्य आहे ते अंधारमय असताना त्याला पण गुन्हेगारी वृत्तीकडे घेऊन तिघं त्या ठिकाणी आले. आणि त्या ठिकाणी विचारण्यात आलं का स्पीकर का लावला म्हणून, आणि त्यांनी डायरेक्ट मारायला सुरुवात केली. तर त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा माझे थोबाडत मारली, थोबाड त्यांनी दोन तीन चापटी मारल्या. नंतर मी माझं तोंड संरक्षणासाठी डोळे झाकून घेतले आणि नंतर मग त्यांनी जी काही मागं मारहाण केली, माझ्या पाठीला मारले म्हणून तो मारत राहिला. तर ज्यावेळी त्याचं मन शांत झालं त्यावेळेला मग त्या बाई त्या ठिकाणी पोलीस पाटील ज्यांनी रक्षण करायला पाहिजे होतं आपलं, त्या आपल्या गुन्हेगार पतीला साथ देत राहिल्या आणि त्या ठिकाणी त्या पण आईला धक्काबुक्की करून शिवीगाळ करत राहिला. आता ती माता येते, तिला मार सहन झाला नाही माझा, तिने आरडाओरड केला, सेवेकरी त्या ठिकाणी बोलवले, त्यांची कामं चालू झाली. तो जो मुलगा आहे त्याचा, त्याचे पवित्र तो मुलगा आला, तर माझ्या हातात मोबाईल होता, म्हणे मोबाईल तू करून लोकांना बोलावणार आहे का? त्यांचा मोबाईल माझ्या हात ताकद लावून हिसकावून घेतला आणि भिंतीवर आपटून फोडून टाकला. अशा पद्धतीनं ज्यांच्याकडं गावाची समाजाची सेवा आहे असे पोलीस पाटलींबाईनं तरी आपल्या गुन्हेगार पतीला बरोबर घेऊन हा जो काही अन्याय केला आहे तो करू नये. आता तुम्ही जे आलात सगळेजण, हे काही एकच अरुण कुलवडे नाही, असे अनेक मंदिरांवर त्या ठिकाणी अरुण कुलवडे आहेत, तर त्यांच्यावर अत्याचार होतो, अन्याय होतो. त्यासाठी कसं आहे, आपण एकत्रित त्या ठिकाणी सगळ्यांनी जर साथ दिली तर हे कुठंतरी दहशतवादी ते काय पाकिस्तानमध्ये असं काही नाही, ते आपल्या गावात घरात सगळीकडे आहेत, तर त्यांच्यावर एक प्रकारचा वचक बसल आणि माझ्यासारखे जे अरुण कुलवडे आहेत ज्यांचा जो अन्न होतो तो बाकीच्या लोकांना होणार नाही, अशी एक नंबर आहे. आता ह्या ठिकाणी मी तर आत्तापर्यंत अध्यक्ष होतो, पण ही ट्रस्ट जी आहे आपण या ठिकाणी स्थानिक पातळीवर गावचं तरुण कार्यकर्ता, कार्यकुशल कार्यकर्ता ज्यांनी विघ्नहरचा कारभार अत्यंत चांगला केला अडीच वर्षामध्ये, जे अधोगती जाणारं म्हणजे कोरोनाच्या काळात म्हणजे कर्जबाजारी झालेलं देवस्थान आहे ते म्हणजे चांगल्या वेल पोझिशनमध्ये आणलं, रस्ते चांगले केले, भाविकांनी चांगली व्यवस्था केली, परिसर बाकीच्या अध्यक्षांनी चांगला केला, पण त्या ठिकाणी मंदिराचं जे काही मंगलमय वातावरण आहे ते गणेश भाऊंनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. आणि त्या पद्धतीनं सकाळचे तुमची महाआरती असेल किंवा तुमची गंगा आरती असेल, असं जे काही कार्यक्रम चांगले केले त्याच्यावर इम्प्रेस होऊन मी स्वामी समर्थ देवस्थानचं जे काही अध्यक्षपद आहे ते त्यांच्याकडे सोपवलं. जसा विघ्नहराचा त्यांनी ब प्रोग्रेस केलं तसं आपल्या स्वामींचं पण होईल. आणि अशा पद्धतीनं त्यांना अध्यक्ष केल्यानंतर आता ते माझ्या मागं उभे राहिले. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी म्हणजे व संघटित करून जो काय अन्याय आहे त्या अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडायचं काम केलं. आणि अशा पद्धतीनं आता दीड महिन्यात ते आलेत, परंतु आमची महाआरती चालू आहे, जेवण व्यवस्थित चालू आहे. पण अत्याचार झाल्यामुळं हा अत्याचार त्या ठिकाणी मी आतापर्यंत पाच वर्षे पोटात घालत राहिलो, त्या माणसाला आपण शब्द बोललेलो नाही, पण आता त्याचा त्यांनी डायरेक्ट अटॅक केल्यामुळं हे सगळं सांगायची वेळ आली. ते पण माझी आई त्या ठिकाणी वराडली मोठ्यानी, बाकीच्या लोकांना समजलं म्हणून हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलं, आणि तो पण अपराध कदाचित माझ्याकडून केला असता. ते एकच वृत्ती आहे, काय आता पुढे शिक्षा किती होतात किती नाही ते माहीत नाही आपल्याला, पण या माणसाची जी गुन्हेगारी वृत्ती आहे ती गुन्हेगारी वृत्ती संपुष्टात येऊ आणि त्याच्या अंतःकरणात स्वामी भावना, सत्संग, सदाचरण, सद्भावना त्याच्या अंतःकरणात जागृत होऊन इथून पुढे जे कोणते गुन्हे होणार आहेत ते गुन्हे होणार नाहीत, त्याचे जीवन सुखमय होईल, कुटुंब पण आनंदाने जगल. आणि इथून पुढे आता जेवढं शत्रुत्व त्याने व आता असं वाढून घेतो तो पण घेणार नाही. अशा पद्धतीने त्या कुटुंबाच्या अगदी सुखमय प्रगतीसाठी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या गावचे सगळे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्यांच्या शब्दावर गाव चालते असे गावकरी आहेत, आमचा स्वामी समर्थ परिवार या ठिकाणी लांबून आलेला आहे. आळेफाटा, पिंपळवंडी, कुसूर, ओझर, उदापूर नांदूर खंदरमाळ. अशा पद्धतीनं जो परिवार आला आहे त्या परिवाराच्या चरणावर नतमस्तक होतो आणि आपल्याही त्या ठिकाणी ज्या सद्भावनेला, अंतकरणाला म्हणून वंदन करून आपलं सर्वांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ.